पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
What is the ultimate end of our human action? What is the ultimate end of our human action? आपल्या प्रत्येक कार्यामागे, प्रत्येक कृतीमागे आपला हेतू काय? आठवते मी तुम्हाला विचारलं होतं? विचारलं होतं की नाही? What is the ultimate end of our human action? प्रत्येक जे करतो, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही जेवण खाता, तुम्ही आईस्क्रीम खाता, तुम्ही जे काही करता, त्या करण्यामागे तुमचा हेतू काय? तुम्हाला आनंदित व्हायचं आहे आणि समाधानी राहायचं आहे. Praise Lord. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आणि हेच आपल्या प्रत्येकाला हवं आहे. आज या जगामध्ये जर अख्खं जग जरी एकाच गोष्टीच्या मागे लागले आहे, ते म्हणजे सुखासाठी. मी जॉब करतोय, तो जॉब मला भविष्यामध्ये सेक्युरिटी मिळावं म्हणून. माझा बँक बॅलन्स आहे, तो मला भविष्यामध्ये सेक्युरिटी देतो. उद्या आजार आला तर मी माझ्या बँक बॅलन्समधून पैसे काढून आजारामध्ये संपू शकतो, स्वतः सुरक्षित राहू शकतो. बरोबर की नाही? आपण घरामध्ये धान्य भरून ठेवतो का? दुष्काळाच्या वेळेला मला इथे ते पळायची गरज नाही. Praise Lord. And every human person has only one desire, that he or she wants to be happy. प्रत्येक माणसाला आनंदित व्हायचं आहे. Praise Lord. आणि मग त्या आनंदासाठी आपण अनेक प्रकारचे मीन्स वापरतो, अनेक प्रकारची साधनं वापरतो. Praise Lord. प्रत्येकाला आनंदित व्हायचंय, मला आनंदित व्हायचं. उदाहरणं सांगतो, मला एखादा विशेषतः मोबाईल भेटल्यानंतरच मला आनंद होईल, म्हणून आपण साधा मोबाईल नाही घेत. आपल्याला वाटतं की जो आत्ता या घडीला आलेला आहे तो मोबाईल मला पाहिजे, म्हणजे मला तो आनंद देईल. बरोबर की नाही? These are the means. आपण त्या मीन्समध्ये वापरतो. उदाहरण सांगतो, तुम्ही घरं बांधता, लग्न करता, सोहळे साजरा करता का? मला आनंदित व्हायचं आहे. मी घर बांधलं जेणेकरून लोक माझ्याकडे बघतील, अरे काय सुंदर घर बांधलंय. राहायला एकटाच आहे, राहायला चार माणसं आहेत, पण तीन मजल्याचं घर बांधलंय का? लोकांनी मला चांगलं बोलावं म्हणजे मी आनंदित होईल. आपण जे जे काही करतो, आपण सगळ्या गोष्टी एकाच कारणासाठी करतो की मला आनंदित व्हायचं आहे.
Praise the Lord. काही पुरुष असतील, काही स्त्रिया असतील, आनंद शोधत आहेत दारूमध्ये. मी दारू पिल्ली, मला समाधान मिळालं, मला आनंद मिळाला. तो एक घोट मी घेतला, मला समाधान झालं. म्हणून कोण दारूच्या मागे लागणार. म्हणून काही लोकांना एवढं व्यसन लागलेलं आहे की त्यांना उतारा घेतल्याशिवाय जमत नाही. काही लोक आहेत की त्यांना कपडे लत्ता शिवल्याशिवाय त्यांना समाधान मिळत नाही. प्रत्येक आठवड्याला घरामध्ये कपडा येतो. हाय, कारण आपण आनंद शोधायला बघतो अनेक गोष्टींमध्ये, अनेक व्यक्तींमध्ये, अनेक वस्तूंमध्ये. आणि शेवटी या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी आजमावल्यानंतर आपल्याला एकच कळतं की आनंद मला कोणीच देऊ शकला नाही. Neither my beloved one nor far person. कोणीच मला देऊ शकलं नाही ते, कोणीच देऊ शकलं नाही. मग आपण निराश होतो. आपल्याला ती व्यक्ती आनंद का देऊ शकत नाही, ती वस्तू आनंदित का करू शकत नाही, कारण काय असेल? तुम्ही आनंद शोधला कोण ह्या वस्तूमध्ये, कोण त्या वस्तूमध्ये, कोण त्या व्यक्तीमध्ये, कोण ह्या व्यक्तीमध्ये, पण कोणीही आपल्याला खरा पुरा आनंद देत नाही. सत्य आहे? मग आपला बिझनेस आपण वाढवायला सुरुवात करतो. मला बिझनेस वाढवल्यानंतर माझ्याकडे भरपूर येईल, आनंद होतो क्षणासाठी. नंतर आपण आपल्याला कळतं की नाही, आनंदित तो झालोच नाही. का आपल्याला या सगळ्या गोष्टी, या सगळ्या व्यक्ती आनंदित करू शकत नाही? काय कारण असेल? What will be the reason that this person, this thing is not giving me the true happiness? काय कारण असू शकतं?
काही
काय कारण असू शकतं?
क्षणभंगुर आहेत त्या.
नाही, पण तुम्ही त्या क्षणभंगुर आहेत, तुम्हाला माहित आहे, तरी आपण त्याच्या मागे जातो की नाही? एखादी व्यक्ती ही नश्वर आहे तरी आपण त्या व्यक्तीच्या मागे जातो. एखादी वस्तू ही नश्वर आहे तरी आपण त्या वस्तूच्या मागे जातो, परंतु आनंदित होत नाहीत. का ती व्यक्ती किंवा ती वस्तू आपल्याला आनंद देऊ शकत नाही?
परिपूर्ण नाही.
परिपूर्ण नाही.
तो आनंद चिरकाळ टिकणारा नाही.
हा, तात्पुरतं. त्या दादाने सांगितलं ते उत्तर बरोबर आहे, कारण या जगातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक व्यक्ती मोडलेली आहे. We all are broken. Therefore we can't give the perfect love which is required by the person in front of us.
मग तुम्ही लग्न केलं कशासाठी केलं? प्रेमापोटी केलं की नाही? प्रेमापोटी केलं की नाही? भांडले की नाही? तरी पण नवरा बायको बायको बरोबर भांडले की नाही? मग विचार करा ना, प्रेमापोटी जर लग्न झालं असेल मग भांडणं कुठून आली? कारण ती व्यक्ती मला परिपूर्ण आनंद देऊ शकली नाही. तुम्ही घेतलेला मोबाईल एक वर्ष वापरला, दोन वर्ष वापरला, आता तुम्हाला बदलायला का वाटतो? का वाटलं? तुमच्या हातामध्ये मोबाईल होता की नाही मोठा? पण तुम्ही दोन वर्षानंतर बदलला की नाही? बदलला की नाही? का बदलावा असं वाटलं? का त्या मोबाईलवर कॉल जात नव्हता? का त्या मोबाईलवर तुम्ही चॅटिंग करू शकत नव्हते? होत होता ना जुन्या मोबाईलवरून, तरी तुम्हाला बदलावा वाटला, बदलावा लागला. का वाटलं ते? कारण आपल्याला या जगातली कुठलीही वस्तू परिपूर्ण आनंद देऊ शकत नाही. Hallelujah, hallelujah. Actually आपण एकाच गोष्टीचे भुकेलेले आहोत, ते म्हणजे प्रेम. आणि प्रेमामध्ये खरा आनंद आहे. आणि आपल्याला खरं प्रेम फक्त एकच व्यक्ती देऊ शकतो, जो प्रेम आहे. म्हणून योहानाच्या पहिल्या पत्रामध्ये मी आपण ते बघितलं, अध्याय चार वचन आठ मध्ये देव कोण आहे? देव प्रीती आहे. We all are broken. कुठे ना कुठेतरी आपण मोडलेलो आहोत, कुठे ना कुठे आपण कमी पडत आहोत. कधीतरी आपल्या जीवनामध्ये कुणीतरी विघ्न पेरलेलं आहे, कोणीतरी आपल्या जीवनामध्ये आलं, काहीतरी आलं आणि आपण मोडलेलो आहोत, आपण रडत आहोत. आणि आपण ते रडणं रडत असताना आपण बघतो ही व्यक्ती, ती वस्तू मला आनंद देईल का, म्हणून आपण ह्या सगळ्या मीन्सचा वापर करतो. We try to use all these means so that I might be happy, so that I might be happy. परंतु अंती आपल्याला कळतं की नाही कोण देऊ शकत रे हे प्रेम. Praise the Lord. कारण आपल्याला तो परमेश्वर देऊ शकतो जो प्रेम आहे. म्हणून ती एक टॅग स्लोगन आहे, रेमंड सूटचं टॅग स्लोगन तुम्हाला माहित आहे. काय आहे त्याचं टॅग स्लोगन? Complete man. काय स्लोगन आहे? Complete man. तुम्ही रेमंडचा सूट घाला, नाहीतर तुम्हाला जो कपडा लागतो ना, शालू घाला, तुम्हाला आनंद कधीच कोणता येणार नाही.
का आनंदित कधीच होता येणार नाही. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आज मी रडत आहे, आज मी रागाने भरलेला आहे, मी रागाने भरलेला आहे. त्याला कारण आहे, कारण मी मोडलेला आहे. मी प्रेम करू शकत नाही. आणि आपल्यामध्ये एक डिझायर आहे की मला प्रेम करायचं आहे आणि मला दुसऱ्यांकडून प्रेम स्वीकारायचं आहे. कोणाला वाटतं नफरत करायची आहे तुम्हाला? तुम्हाला वाटतं तुम्हाला द्वेष करायचा इतरांचा? कधीच वाटणार नाही, कारण देवानं तुम्हाला त्याच्या प्रतिमेत निर्माण केलंय, त्याच्यासारखं निर्माण केलंय. देव जो प्रीती आहे त्या प्रीतीमध्ये तुम्हाला आणि मला निर्माण केलंय. म्हणजे आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, प्रेम करायचं आहे, प्रेम स्वीकारायचं आहे. पण मी प्रेम देऊ शकत नाही, प्रेम स्वीकारू शकत नाही. Praise the Lord. Hallelujah. का आपण सगळे मोडलेले आहोत.
ॲसिडिटी सारखा वगैरे होत आहे, अपचनाचा त्रास, मळमळल्यासारखा वगैरे त्रास होत आहे. हालेलुया. असला त्रास असलेल्या अनेकांना पवित्र आत्मा सुटका देत आहे आणि आशीर्वाद देत आहे. हालेलुया. कोणाला तरी सांधे वगैरे दुखत आहे, असे कोणाला तरी सांध्याच्या संबंधातील जे त्रास आहे त्यामध्ये आता सुटका देवाने दिलेला आहे. हालेलुया. असं कोणाला बरं वाटलं तर लगेच हात वर करून खाली करायला काही हरकत नाही. हे सर्व सांधे, हा, हात खाली करा. हालेलुया. कानामध्ये असलेले त्रास, कोणाच्या तरी कानामध्ये खूपच त्रास तक्रार आहे, ते येशू आता कानाचा त्रास येशू कोणाचा तरी दूर करून देत आहे. Hallelujah. Praise the Lord. तुमच्यामध्ये कोणाचा तरी घर दर दिवशी उद्ध्वस्त झाल्यासारखा होत आहे. पप्पांच्या काळामध्ये, हात खाली करा, पप्पांच्या काळामध्ये, मम्मीच्या काळामध्ये वगैरे मस्तपैकी घर चालत होते. हालेलुया. आजी आजोबांच्या काळामध्ये मस्तपैकी चालत होते. हल्लीच्या काळामध्ये घर एकदम उद्ध्वस्त झाल्यासारखा स्थितीमध्ये पोहोचलेला आहे. हालेलुया. अशा घराच्या परिस्थिती असलेले कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. परमपवित्र संस्काराला हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. पोटामध्ये म्युकस वगैरे तयार होऊन पोटामध्ये ते पोट एकदम खराब झालेल्या स्थितीतून जाणारा कोणतरी आहे, असे अधूनमधून होत आहे. अशा त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. आपण एक आशीर्वाद स्वीकार करूया. प्रभू तुम्हाबरोबर असो.
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.